कशाचं आहे सांगा बरं का.
घरी केलंय.
घरी केले. कशाचं आहे सांगा ते.
आणखी एक थांब, आणखी एक बाईट. फ्रूट फ्रूट कुठल्या फळाचं?
नाही. कसं झालंय सांगा खरं कसं?
गुलकंद. एक नंबर, एक नंबर झाले खरं, बेस्ट झाले एकदम.
2020 पुडा, बिस्किट पुडा.
बिस्किटच आहे?
होय.
बिस्किटचं आईसक्रीम?
होय, बिस्किटचं आईसक्रीम आहे.
एक नंबर, खरंच बेस्ट आहे एकदम.
2020 2020 बिस्किट पुडाच केले.
सुपर.
होय.
सुपर.
हो, 2020 बिस्किट पुड्यापासून आईस्क्रीम आणि ह्याच्यासाठी गॅससुद्धा पेटवायची गरज नाही. आईस्क्रीम तर बरेच केले असतील, पण बिना गॅस पेटवता, ते सुद्धा बिस्किटापासून. तर चला, कशा पद्धतीने हे बिस्किट पुड्यापासून आईस्क्रीम केलं? तर एक आहे बिस्किट पुडा कोणताही घ्या, 2020, गुड डे, पार्ले, मोनॅको किंवा हॅपी हॅपी, कोणताही बिस्किट पुडा घ्या. त्या बिस्किटानुसार तुम्ही साखरेचा वापर करू शकता. मारी घेतला असाल तर साखर थोडी जास्त वापरायला लागेल किंवा मोनॅकोसुद्धा घेतला, ज्या फ्लेवरचे तुम्हाला बिस्किट आवडतात त्या फ्लेवरचं तुम्ही बिस्किट घेऊ शकता. तर इथं आहे 2020 पुडा. तर 2020 पुड्याचा आपण आईस्क्रीम करणार आहोत. त्यासाठी काय प्रोसेस आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघितलंच पाहिजे. तर मिक्सरच्या जारमध्ये 3 ते 4 विलायची घेतल्या होत्या, 2 चमचा मिल्क पावडर, बदाम 5-6 आणि साखर. तर थोडंसं जास्त गोड आवडतं आमच्या घरामध्ये, त्यामुळे इथं साखरेचं प्रमाण जरा जास्त केलं आहे. तर बिस्किट पुडा गोड असतोच, हा 2020 गोड आहे, त्यामुळे काही विशेष नाही. त्यामुळे साखर 1 चमचाच घेतली आहे. तर सर्व माल मसाले चांगले मिक्सरमध्ये गार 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 असे फिरवून घ्यायचे आणि नंतर घालायचे ह्यामध्ये बिस्किटे. तर इथं 2 पुडे घेतले आहेत. हा आहे 30 रुपयेचा पुडा. तर आपण वापरत आहोत 2 पुडे ह्यामधले छोटे छोटे. तर 15 रुपयेमध्ये 4 लोकांनी आईस्क्रीम खाल्लं. तर आईस्क्रीम पार्लरमध्ये गेल्यानंतर आपण आईस्क्रीम खरेदी केलं तर एका आईस्क्रीमच्या वाटीची किंमत असते 50 ते 60 रुपये असते. तर 15 रुपयेमध्ये 4 लोकांनी खाल्लं आहे, तर किती आपली बचत झाली. आणि आईस्क्रीम मात्र खूप टेस्टी, हायजीन, घरामध्ये असलेल्या साहित्यामध्ये तयार करत आहोत आणि हे आईस्क्रीम कोणीही तयार करू शकेल. तर हे असा बिस्किट पुडा घालून घेतल्यानंतर ह्या मिक्सर जारमध्ये त्यामध्ये घातली आहे शाई, छान टेस्ट क्रीमी होण्यासाठी. नंतर दूध, दुधाचा वापर अगदी थोडा थोडा करावा. तर इथं दूध घालून चांगलं असं बारीक करून घेतलं आहे. मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं जरा जास्त वेळ, 2 थोडं थोड्या वेळाने जास्त वेळ फिरून घ्यायचं, एकदम क्रीमी टाईप होतं ते. म्हणजे तेव्हा आपण आईस्क्रीम खातो त्यावेळेला असं क्रीमी टाईप आपल्याला जाणवलं पाहिजे, त्यामुळे थोडा वेळ जास्त फिरवावं लागतं ह्याला. तर फिरवल्यानंतर आता हे घेतलं आहे चहाचं कप. तर तुमच्याकडं जे आईस्क्रीम करायची भांडी असतील, ते कुल्फीचं वगैरे असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर माझ्याकडं नाही, त्यामुळे जरा छान स्टायलिश दिसण्यासाठी इथं घेतले चहाचे जे हंडी कप असतात ते इथं वापरले आहेत. दिसायला सुद्धा युनिक दिसतात आणि शक्यतो असे आपल्याला आईस्क्रीमसुद्धा भेटतात अशामध्ये. तर ह्यामध्ये घातले आहे चॉकलेट सिरप, हे सुद्धा ऑप्शनल आहे, माझ्या घरामध्ये होतं त्यामुळे इथं वापरले आणि तुमच्या घरामध्ये नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालतं. तर असं हे बिस्किट चांगलं बारीक केलेलं क्रीमी घालून घ्यायचं ह्या चहाच्या ज्या बाकी बॉल आहेत त्यामध्ये घालून घेतले आहेत. तर हे मिक्सरमध्ये चांगलं बारीक केलं की अशी छान क्रीमी दिसतं. तर कुणाला वाटणार सुद्धा नाही की हे बिस्किटच आहे. तुमच्या घरामध्ये अचानक पाहुणे आले असेल तर त्यांना बिन सांगता हे नक्कीच देऊन बघा, त्यांना ओळखणार नाही. तर ज्यांना सरप्राईज द्यायचं आहे आईस्क्रीमचं त्यांना नक्कीच हे आईस्क्रीम खाऊ घाला, त्यांना पटणार सुद्धा नाही की हे बिस्किट पुड्याचं आहे किंवा कुठल्याही बिस्किटाचं आहे. अगदी तुम्हाला वाटेल दुधाचं किंवा जे बिस्किट हे मिळतं आपल्याला आईस्क्रीमचे जे पावडरी मिळतात त्यापासून तयार केले असंच वाटेल. तर ह्यावर थोडंसं वरून आणि घातलं आहे चॉकलेट. ज्या घरामध्ये लहान मुलं असतात त्यांचे थोडंसं डिमांड जास्तच असतात. तर माझ्या मुलगीनं आणि म्हणली की ह्यावर जरा आणि जरा वरती जरा चॉकलेट घालतीस काय, तर आणि थोडंसं ह्यावर चॉकलेट घातलं आहे आणि हे आता पॅक करून ठेवायचं. तर 2020 आपण आईस्क्रीम करत आहोत त्याचाच मी कागद वापरला आहे. तर माझ्याकडे तो जे चपाती गरम करायचा तो कागद असतो सोनेरी कलरचा, सिल्वर कलरचा, तो माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी ह्याच कागदापासून काम चालवलं आहे. आणि हे कागद लावून आता लब्बर लावून ठेवायचा. तर कोणताही आईस्क्रीम तयार करायचं म्हटल्यावर 7 ते 8 तास फ्रीजरमध्ये ठेवावं लागतंच. तर हे आता चांगलं पॅक करून आता फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत 7 ते 8 तास. 7 ते 8 तासानंतर मस्त असं आईस्क्रीम तयार होतं. तर तुम्हाला हे आईस्क्रीम आवडलं असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही लगेचच हे आईस्क्रीम करायला घ्या. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीसुद्धा तयार करू शकेल, पुरुष असू दे, स्त्री असू दे, इनवन 15-16 वर्षाची मुलंसुद्धा हे आईस्क्रीम करू शकतात, लहान मुलंसुद्धा. तर मस्त असं हे फ्रीजरमध्ये घालून ठेवलं आहे आणि 7-8 ते तास चांगलं टुकू टुकू वाट बघत बघायची आहे आपल्या आईस्क्रीमची. घरामध्ये आईस्क्रीम करायचं आहे म्हटल्यानंतर लहान मुलांसाठी दिवाळी आल्यासारखीच असते. तर सारखी उघडून बघत होती फ्रीजर, अरे बघू नका म्हणाय सांगायची बारी आलती मला. दिवसातनं एक तिने 5 ते 6 वेळा तो फ्रीजर उघडझाप उघडझाप केलता. तर मला वाटलं असं काय हे काय चांगलं फ्रीजमध्ये आईस्क्रीम तर होऊन देतात नाही कुणास ठाऊक, पण हात लावायची काही हिंमत झाली नाही कुणाची ह्या आईस्क्रीमला. तर हे बघा हे आता रॅप काढून बघितलं आहे आणि बघितलं, माझी मुलं जवळच होती, त्यांना एकदा कधी एकदा हे आईस्क्रीम तयार होते ना, मग खायला मिळते असं झालं. तर मस्त असं दृष्ट लागण्यासारखं हे आईस्क्रीम तयार झालं आहे. त्यावरचं चाको बघा, चॉकलेट सिरपसुद्धा किती छान दिसत आहे. आणि तुमच्याकडे कुठले ड्रायफ्रुट्स असतील ते सुद्धा तुम्ही ह्यावर गार्निश करून घालू शकता. अगोदर सांगायचे विसरले मी, तर ह्यावर फक्त मी चेरी वापरली आहे. तर काजू, बदाम, पिस्ता असेल तर ते सुद्धा बारीक करून तुम्ही हे ह्यावर गार्निश करून टाकू शकता. घरामध्ये जे साहित्य आहे त्यामध्येच मस्त असंही मी आईस्क्रीम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो सक्सेसफुल झाला आहे. खूप टेस्टी झालं आणि कुणाला पटणारसुद्धा नाही की हे आईस्क्रीम आपण 20-20 बिस्किट पुड्यापासून तयार केलं आहे आणि बाजारामध्ये ह्याची किंमत 100 ते 150 रुपये आहे. तर असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडत असेल, तर नवीन रेसिपी बघायला आवडत असेल, तर प्लीज आपल्या सोनाली किचनला नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर बघा काय किती छान दिसत आहे. अगदी दुकानामध्ये, बेकरीमध्ये मिळतं त्याच पद्धतीने क्रीमी असं आईस्क्रीम तयार झालं आहे. आणि ह्याचा बाईटसुद्धा तुम्हाला काढून दाखवला आहे. अगदी जे विकतचं मिळतं आईस्क्रीम त्याच्यापेक्षा सुद्धा भारी देखणं पान दिसत आहे. तर मुलगा माझा बाजूलाच उभा राहिला आहे, त्याला कधी एकदा खातोय असं झालं. आणि खाल्ल्यानंतर त्याचं एक्सप्रेशन बघा, खूप छान झालं असं म्हणत होता. आणि त्याला दम नव्हता, लगेचच उचलून पळून नेत होता. त्याला म्हटलं थांब जरा, व्हिडिओ तर करते आणि नंतर तुलाच घे बाळा. तर एक आईस्क्रीम एकाला हे झालं नाही, तर दोघांनी चौघांनी आपण ह्या मस्त असं आईस्क्रीम संपवलं आहे. तर तुम्हाला एक दाखवते काढून ह्यातलं. अगदी तुम्हाला ते वाटीमध्ये देतात आईस्क्रीमच्या पळीनं वगैरे, त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. बघा इतकं छान झालं आईस्क्रीम हे. तर माझ्याकडं ते आईस्क्रीम काढायचं चमचा नाही तो, त्यामुळे आपल्या छोटी दूध प्यायचा चमचा असतो त्याचाच वापर करून इथं काढून दाखवत आहे. नक्की सांगा हे आईस्क्रीम कसं झालं आहे, अगदी विकत असतं तसंच. आणि नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि असंच सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.